नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे शहर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका ज्या आहेत या लवकरच पार पडणार आहेत आणि या निवडणुकांसाठी आता सगळीकडे प्रचाराची धुरा सुरू आहे. आता आपण आलेलो आहोत औंध रोड येथील चंद्रमणी संगम इमारतीच्या इथं. या ठिकाणी आता पुणे शहर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार murlidharmohal यांच्या प्रचारासाठी आमदार सिद्धार्थ शिरोळे, त्याचप्रमाणे प्रकाश ढोरे, आनंद छाजेड आणि या ठिकाणी सुनीता वाडेकर हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. आता या ठिकाणी ही प्रचार फेरी सुरू होणार आहे. चलता जाऊयात या प्रचार फेरीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय भीम. सर्वांना या ठिकाणी मी आवाहन करतो की आत्ताच आपल्या या ठिकाणी आपल्या भागातील लोकप्रिय आमदार माननीय सिद्धार्थजी शिरोळे या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्याबरोबर आपण या चंद्रमणी संघ, त्याचप्रमाणे बाराते वस्ती, कांबळे वस्ती या ठिकाणी आपण प्रचार करणार आहोत. तर सर्वांना मी आवाहन करतो की सर्वांनी या प्रचारामध्ये सामील व्हा. परवाच दिवशी मोदीजी आपल्या पुणे शहरात येऊन गेले म्हणून अतिशय उत्साहाचं वातावरण पुणे शहरात आहे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांना पाठिंबा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि उत्साह लोकांमध्ये वाढत चाललेला आहे. त्यामुळं मी सर्वांना पुन्हा एकदा जय श्रीराम.
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. आज चंद्रमणी संघ आणि औंध रोड कांबळे वस्ती ह्या ठिकाणी आमदार सिद्धार्थ शिरोळे ह्या ठिकाणी प्रचारार्थ आमच्यासोबत येत आहेत आणि दररोज हे BJPचं आपण प्रचार करत आहोत. दिवसांदिवस प्रचाराचा उंची वाढत चाललेला आहे, लोक प्रतिसाद देत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या भागामध्ये पुणे शहरामध्ये murlidharmohal हे उमेदवार आहेत आणि त्यांचं कामही आपण चांगल्या पद्धतीने बघतो. लोकांचा संपर्क वाढत चाललेला आहे, त्या अनुषंगाने लोकांचं उत्सुकता, मनामध्ये इच्छा पूर्णपणे वाढत आहे. ते बघून आज आमदार सिद्धार्थ शिरोळे ह्याही देखील या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ह्या 13 मेला जे मतदान होणार आहे ते 3 ते 4 लाखापर्यंत वाढून मतदान होणार आहे आणि लोकांचं ह्याच्याही पेक्षा जास्त उंचीने वाढून मतदान करणार आहेत.
हे सगळ्यांना दिलं स्टिकर मागे.
त्यावेळेस कमळला मतदान करायचंय. हा, 13 मेला मतदान आहे. जे गावाकडे असतील, कुठं लांब गेले असतील त्यांना सांगा 13 मेला मतदान करायचं. हा, कमळला मतदान करायचं सगळ्यांना सांगा. 13 मेला मतदान आहे, कमळाचं बटन दाबायचंय, सगळ्यांना सांगा. हा, आमदार साहेब आहे ते. हा भाऊ नमस्कार, कमळला मतदान करा.
आमदार आले भेटायला.
हा, त्यांचं काम चांगलं आहे, सगळ्यांशी संपर्क असतो. कमळला मतदान करायचं आहे. हा, बाकीच्यांना सांगा. वर कोण आहे? खालीच आहेत ना? हा, जय भीम. कमळला मतदान करायचंय, काही सगळ्यांना सांगा. हा, चला आता आमच्या सोबत तिथं चला, चला लवकर या, चला.
पार्टीचा दादा तुम आगे बढ़ो,
जय भीम. आमदार साहेब आलेले आहेत. कमळला मतदान करायचं यावेळेस.
तुम आगे बढ़ो.
13 मेला मतदान आहे. कमळचं बटन दाबायचं, 13 मेला मतदान आहे. हा, सगळ्यांनी मतदान करा, न चुकता करायचंय सगळ्यांनी. हा, कमळला मतदान करायचं आहे, सगळ्यांना सांगा 13 मे न चुकता करायचंय.
महायुतीचा पार्टीचा आमदार सिद्धार्थ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ. सगळं घरच्यांना सांगा. तुमचं काम आम्ही सगळं केलेलं आहे. काय? हा, प्रामाणिकपणे तुम्ही पण आमचं काम केलं पाहिजे.
सिद्धार्थ तुम आगे बढ़ो.
आमदार साहेब आले. हा, लक्ष असू द्या. संपले. जय भीम. कमळला बटन दाबायचं आहे.
मोदी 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 मोदी.
कमळ भाऊ सगळ्यांना सांगा इकडे.
अरे हाय का मावशी घरात?
हाय का त्याची घरात? हाय का मामा घरात?
मतदान करायचं आहे.
मित्रांनो, निवडणुकीच्या अशाच पद्धतीच्या बातम्यांना अपडेट मिळवण्यासाठी आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.